नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे वटसावित्री. वटसावित्रीनिमित्त आपणास माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. चला तर मग. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. चला वटपौर्णिमेचं साहित्य पाहूया. हे बघा मंडळी, मी आपणास वटपौर्णिमेचे साहित्य दाखवण्याचा प्रयत्न करते. ओटीसाठी मी नारळ, कपडा, तांदूळ घेतलेला आहे, वस्त्र घेतलेलं आहे. 5 फळांचा किंवा 7 फळांचा वाण तयार करायचं. आपल्याला वडाला फेऱ्या मारण्यासाठी दोर घेतलेला आहे. गूळ किंवा खडीसाखर घेऊ शकता. हळदी कुंकवाचं भांडं, तुपाची वात, कापूर, माचीस, नाडपुडी, अगरबत्ती 5, पानाचा विडा, परत आपण हे घेतलेली आहे, अंशीचे दोर घेतलेले आहे, काळ्या मण्यात ओवलेले, फुलं, दुर्वा आणि आपले तुळशीपत्र, पंचामृत आणि पाणी इत्यादी मी साहित्य आपणास दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने साहित्य असते, हे आमच्याकडे असे वापरतात, त्यामुळे मी हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपणा सर्वांस वटपौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. हे बघा मंडळी, आता वटसावित्रीची मी पूजा करायला आलेली आहे. पूजा करायला घेतलं, म्हणजे 11:35चा मुहूर्त होता. मी 11:35च्या नंतरच बाहेर पडली, थोडी जरा लवकरच बाहेर पडली. नंतर भरपूर गर्दी होऊन जाते. इतकी गर्दी होती की वडाच्या आजूबाजूला जे साहित्य असतं ते पण सर्व बाहेर येऊन जातं. त्यामुळे जरा लवकर येऊन पूजा केलेली की छान वाटतं. आणि हे जे वडाचं झाड आहे ते आमच्या इथे साईबाबाचं मंदिर आहे, त्याच आवारामध्ये वडाचं झाड आहे. यंदा पावसाने जरा हुलकावणी दिली आहे, पाऊस नाही आहे, नाही तर दरवेळेला पाऊस वगैरे थोडाफार असतं, थंड वातावरण वाटतं, पण गरम भरपूर होत होतं. आता मी वडाची पूजा करताना प्रथम जी ओटी असते, नारळ वगैरे तो हे केला, अर्पण केला. नंतर पानाचा विडा ठेवलेला. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत नाही कारण लांबून व्हिडिओ केला आहे. जर जवळून केला तर बाकीच्या महिलांना म्हणजे व्हिडिओ करणाऱ्यांमुळे प्रॉब्लेम होऊन जातो, अडथळे येत राहतात, त्याच्यामुळे लांबून व्हिडिओ केलेला. वस्त्र वगैरे आपण जे झाड असतं ना त्याला लावून घेतलेलं आहे. आणि नंतर हळदी कुंकू वाहून वगैरे डोक्याला हळद कुंकू लावून नंतर पूजा करून घेतली. पूजा करून झाल्यावरती आपल्याला जे 5 फळांचं किंवा 5-7 फळांचं जे आपण वाण तयार केलेलं असतं ते पण मी वडाकडे ठेवून घ्यायचं असतं. नंतर नंतर दिवा पेटवला, आपण कापूर पेटवायचं, त्यानंतर यथासांग पूजा करायची, मनोभावे भक्तिभावे आपण वडाकडे किंवा काय मागायचं आहे ते मागणी करून घ्यायची. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकाचे साहित्य पण थोडंफार फरक असतो, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने पूजा करत असतात, पण आपल्या मनामध्ये तेच भाव असतात.
त्यामुळे कोणतीही पूजा मनाने जी केलेली असते ना, ती देवापर्यंत बरोबर पोचते. त्यामुळे पूजा करताना चुकलं माकलं तर आपल्या देवाकडे माफी मागून पूजा करून घ्यायची असते. हे बघा, आता ही पूजा करून झाल्याच्या नंतर जो अंशीचा दोर असतो तो मी तिथेच वडाकडे गळ्यामध्ये बांधून घेते आणि नंतर मग व्यवस्थित अशी आपण वडाला धागा बांधून फेऱ्या मारायची जी पद्धत आहे ती आपली करून घ्यायची. 7 फेऱ्या मारायच्या आणि जो दोर असतो राहिलेला गुंडाळी ती आपण तोडून परत आणायची नाही, तिथेच बांधून ठेवायची. नाहीतर आपल्याला वाटेल की बाबा चला आता हा दोर उरलेला आहे तर तोडून घराकडे घेऊन जाऊया, तर अजिबात नाही, तो तिथेच बांधून ठेवायला लागतो. ही जी आता आपल्याला आईवडिलांनी सासू सासऱ्यांनी सांगितलेली पूर्वीपार प्रथा आहे किंवा आपण यूट्यूबमध्ये आपल्या ज्या मैत्रिणी आपल्याला सांगत असतात त्याप्रमाणे आपण हे थोडंफार करायचं जमतं ते. असं जी आपले जे संस्कार आपल्याला आईवडिलांनी दिलेले आणि आपल्या ज्या प्रथा आहेत ते आता आपल्याला वाटतं की नवीन पिढी करणार नाही, पण नवीन पिढी पण ही छान पद्धतीने ह्या प्रथा करत असते. मी आता तिथे बघितलं ना, खूप अशा नवीन मुली वगैरे छान आपल्या कामावरची सुट्टी बिट्टी घेऊन नंतर आलेल्या, छान वाटतं त्यांना बघून. मग नंतर मग त्यांच्याबरोबर हळदी कुंकू समारंभाचं आपण करून घ्यायचं. तिथे आपल्याला जर 5 जणी, 7 जणी, 9 जणी, 11 जणी अशा किती जणांना जरी आपल्याला हळदी कुंकू घालायला मिळालं तर आपण त्यांना हळदी कुंकू घालून आपल्याकडे जे फळांचं वाण केलेलं असतं ते आपण त्यांना द्यायचं. आपल्याला मोठं असू दे किंवा लहान असू दे, आपण त्यांच्या पाया पडून घ्यायचं. तर हे बघा, असं मी आता त्या पाया पडून घेतले आणि आपली आता पूजा झाली. पूजा झाल्याबरोबर थोड्यानंतर मग मी सर्वांना हळदी कुंकू घालून तिथे त्या थोडेफार असे फोटो काढून घेतले, तिथला व्हिडिओ काढला. हे बघा, हे इथे आमचं साईबाबाचं मंदिर आहे. आवारामध्ये पाऊस आला काही आला तरी छान असं पत्रे लावलेली आहेत. हे आजी आहे तिथे बसलेल्या, आमच्याच बिल्डिंगमधल्या आहेत. हे बघा, छान असं सर्वजणी आता हळूहळू हळूहळू सर्वजण नंतर यायला लागली. चला तर, कसा वाटला माझा हा असा छोटासा व्हिडिओ? मी आपला थोडासा असा प्रयत्न करते. असे व्हिडिओ रेसिपीचे ते असतात, इतर पण ही आता माझी मैत्रीणच आहे. तर चला आता कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा. हे बघा, आम्ही फोटोशूट केलेले. आता माझा उखाणा पण ऐका. चला मी वटपौर्णिमेनिमित्त एक उखाणा घेते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. प्रकाशरावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा.